MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
अवैध वाळूच्या ट्रॅक्टरची बळी ठरली शिवानी. ट्रॅक्टरने चिमुकलीस चिरडले, जागीच मृत्यू, नातेवाईकांचा टाहो. पुसद तालुक्यातील वनवारला येथे ट्रॅक्टरच्या धडकेत 7 वर्षीय शिवानी सुरेश पवार, राहणार वनवारला, तालुका पुसद हिचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना गुरुवार दिनांक 22 मे रोजी सकाळी 10 ते 11 वाजताच्या दरम्यान घडली आहे. रेतीचे ठिय्ये शासनाने हर्रास न केल्यामुळे नदी, नाले, ओढ्याच्या पात्रातून ट्रॅक्टरवाले रेती चोरून नेण्याचा पुसद तालुक्यात सपाटा सुरू असून या अवैध तस्करी करणाऱ्या वाळू ट्रॅक्टरचा बळी शिवानी झाली आहे. या मृत्यूच्या घटनेने गावात शोककळा पसरली आहे. वडील सुरेश प्रताप पवार, वय वर्ष 32, यांनी ग्रामीण पोलीस स्टेशन पुसद यांना दिलेल्या तक्रारीवरून ट्रॅक्टर क्रमांक MH 29 V 5018च्या चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनास्थळाहून ट्रॅक्टर चालक हा पसार झाला आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार शिवानी ही नेहमीप्रमाणे वनवारला कपडे धुण्यासाठी आली असता आपले धुणे आटपून घरी जात असताना ट्रॅक्टर भरधाव वेगाने व निष्काळजीपणाने चालवून शिवानीच्या अंगावरून ट्रॅक्टर ट्रॉली गेल्याने उपस्थितांनी शिवानीला उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे दाखल केले असता उपस्थित डॉक्टरांनी शिवानीला मृत घोषित केले. या प्रकरणाचा अधिक तपास ग्रामीण पोलीस ठाण्याचे रवी चव्हाण करत आहे.